नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. आज आपण लॉ सीईटी 2024साठी चालू घडामोडी बघणार आहोत. तर यामधला आपण पार्ट 9 बघणार आहोत. तर हा लॉ सीईटीच्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण लॉ सीईटीचे जे विद्यार्थी तयारी करतात तर त्यांच्यासाठी आपण मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतो आहे. तर मॉक टेस्टची प्राईज 299 रुपये आहे, पण त्या मॉक टेस्ट आपण 100 रुपयेमध्ये विद्यार्थ्यांना देतो आहे. ठीक आहे, यामधले जे काही क्वेश्चन्स आहेत तर ते आता आपण बघूया. ठीक आहे, तर बघा यामधला पहिला क्वेश्चन, महाराष्ट्रातील पहिले फळांचे गाव म्हणून कोणते गाव घोषित करण्यात आले आहे? तर बघा, जे फळांचे गाव आहे तर ते घोषित करण्यात आलेले आहे धुमाळवाडी, धुमाळवाडी. ठीक आहे, त्यानंतर बघा, अपंग मुलांचे जीवन सुधारण्यासाठी सबल योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? तर अपंग मुलं आहेत तर त्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी सबल योजना जी आहे तर ती सुरू करण्यात आलेली आहे राजस्थान ह्याच्यामध्ये. ठीक आहे, त्यानंतर बघा, कोणत्या राज्यातील सेलम साबुदाण्याला सागो, ठीक आहे, तर GI tag देण्यात आलेला आहे. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे GI tag कुठल्या राज्यातील सेलम साबुदाण्याला देण्यात आलेला आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे तमिळनाडूमध्ये येतो, तमिळनाडू राज्यातील साबुदाण्याला. ठीक आहे, त्यानंतर बघा, जागतिक शांतता पुरस्कार विजेते नरगिस मोहम्मद हसनझाई कोणत्या देशातील आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे अफगाणिस्तान. या प्रश्नाचं उत्तर आहे अफगाणिस्तान. ठीक आहे, त्यानंतर बघा, भारतातील पहिला गोरिला ग्लास कारखाना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे तेलंगणा. तेलंगणा राज्यामध्ये तो गोरिला ग्लास कारखाना सुरू करण्यात आला आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्राचा राज्यमासा म्हणून कोणत्या माशाला दर्जा देण्यात आला आहे? बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे सिल्वर पापलेट. त्यानंतर बघा, आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर बघा, 15 सप्टेंबर. MS Swaminathan पुरस्कार 2023ने कोणाला सन्मानित केले? PV Satyanarayan यांना सन्मानित करण्यात आले. त्यानंतर बघा, देशातील पहिले फिश थीम पार्क महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आले? तर बघा, पहिले फिश थीम पार्क जे आहे तर ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तयार करण्यात आले.
ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारतातील पहिल्या UPI ATMचा वापर कोणत्या शहरात करण्यात आला? तर बघा, त्या शहराचं नाव आहे मुंबई. ठीक आहे. त्यानंतर बघा, देशातील पहिल्या सौर शहराचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. कोणत्या शहरात करण्यात आलेले आहे बघा, तर या प्रश्नाचं उत्तर आहे सांची. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, जागतिक ओझोन दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांना माहीत असेल. तर बघा, 16 डिसेंबरला जागतिक ओझोन दिवस साजरा केला जातो. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, आशिया कप पुरुष 2023 स्पर्धेचे विजेतेपद खालीलपैकी कोणत्या देशाने पटकावले? तर बघा, त्या देशाचं नाव आहे भारतानं पटकावले ते. ठीक आहे. त्यानंतर बघा, सरपंच संवाद ॲप कोणत्या राज्याने सुरू केले आहे? सरपंच संवाद ॲप हे जे आहे तर ते आसाम या राज्याने सुरू केलेलं आहे. ठीक आहे. Cash for waste scheme ही योजना कोणत्या महानगरपालिकेनं सुरू केलेली आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे पाटणा महानगरपालिका. काय आहे? पाटणा महानगरपालिका. त्यानंतर बघा, नॉर्मन बोरलॉंग फिल्म अवॉर्ड 2023 कोणाला जाहीर झाला आहे? स्वाती नायक. गोटमार महोत्सव हा कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर बघा, हा जो महोत्सव आहे तर तो संबंधित आहे मध्य प्रदेश या राज्याशी. ठीक आहे. त्यानंतर बघा, अंतराळातून पहिली सेल्फी घेणाऱ्या पहिल्या भारतीय यानाचे नाव काय? तर बघा, या पहिल्या भारतीय यानाचे नाव आहे आदित्य L1. ठीक आहे. त्यानंतर बघा, आंतरराष्ट्रीय अण्वस्त्र निर्मूलन दिन कधी साजरा केला जातो? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे 26 डिसेंबर. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारतातील पहिले ट्रॅफिक लाईट फ्री शहर कोणते ठरले आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे कोटा. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारतातील सर्वोत्तम पर्यटन गाव म्हणून 2023मध्ये कोणत्या गावाची निवड करण्यात आली? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे विश्वनाथ घाट.
ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारतातील सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव विश्वनाथ घाट हे कोणत्या राज्यात स्थित आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे आसाममध्ये येते. ठीक आहे. जागतिक रेबीज दिवस कधी साजरा केला जातो? तर बघा, जागतिक रेबीज दिवस आहे हा 28 डिसेंबरला साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळणारी पहिली ट्रान्सजेंडर क्रिकेटपटू कोण ठरली आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे डॅनियल मॅकगी. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, आंतरराष्ट्रीय शांतता दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस हा जो आहे तर तो 21 सप्टेंबरला साजरा केला जातो. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारताच्या 2024 प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून कोणाला आमंत्रित करण्यात आले आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे जो बायडन. ठीक आहे. त्यानंतर बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते वहिदा रेहमान यांना पुढील कोणत्या चित्रपटाद्वारे चित्रपटसृष्टीत पदार्पण केले होते? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे CID. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतातील पहिला लाईट हाऊस महोत्सवाचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे गोवा. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, सोलर वॉटर पंप योजनामध्ये देशातील कोणते राज्य अव्वल स्थानी आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे राजस्थान. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन कधी साजरा केला जातो? तर बघा, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन हा 2 ऑक्टोबरला साजरा केला जातो. गांधी जयंतीच्या दिवशी तो साजरा केला जातो. नुकाही जहर महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो किंवा कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे ओडिसा. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, लोकसभेत महिला आरक्षण विधेयक, नारी शक्ती वंदन विधेयक खालीलपैकी कोणी मांडले? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे अर्जुन मेघवाल. अर्जुन मेघवाल यांनी मांडले. शाश्वत कचरा व्यवस्थापनासाठी पॉलिथिन कचरा बँक सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तराखंड.
त्यानंतरचा क्वेश्चन बघा, जगातील सर्वात आनंदी देशाच्या यादीत भारत डॅश डॅश स्थानावर आहे. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे 126. त्यानंतरचा क्वेश्चन, अमेरिका या देशाचे अंतराळात सर्वाधिक काळ वास्तव्य करणारा अंतराळवीर कोण बनला आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे फ्रँक रुबिओ. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, अमेरिकेतील वंशभेदावर बंदी घालणारे शहर कोणते ठरले आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे फ्रेस्नो. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, झिरो फॉर पाय हे प्रकाशित झालेले आत्मचरित्र कोणत्या माजी भारतीय क्रिकेटपटूचे आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे प्रवीण आमरे. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतीय ॲथलीट पारुल चौधरी ही कोणत्या राज्यातील महिला खेळाडू आहे? तर बघा, ही जी आहे तर ही आहे उत्तर प्रदेशमधली. जातीनिहाय जनगणनेची आकडेवारी प्रकाशित करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे बिहार. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारतीय वायुसेना दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 8 ऑक्टोबरला तो साजरा करण्यात येत असतोय. भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार 2023 संयुक्तपणे खालीलपैकी कोणाला जाहीर करण्यात आला? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर ह्या सर्वांना, ऑगस्टिनी, क्रॉस, हुलियर या सर्वांना भौतिकशास्त्रातील फिजिक्समधला नोबेल पुरस्कार हा मिळालेला आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार 2023 खालीलपैकी कोणाला जाहीर झाला नाही? म्हणजे यापैकी तिघांना तो पुरस्कार मिळालेला आहे बघा. तर साधारणतः हा जो पुरस्कार आहे तो बावेंदी, ब्रूस एकिमॉव यांना तो मिळालेला आहे. तर कुणाला मिळालेला नाही? डॉक्टर कॅटेलिन कारिको. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार 2023 हा खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाला जाहीर करण्यात आला? तर बघा, वेसमन आणि कारिको यांना तो पुरस्कार मिळालेला आहे.
त्यानंतर बघा, जागतिक शिक्षक दिन केव्हा साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, जागतिक शिक्षक दिन आहे 5 ऑक्टोबरला साजरा केला जातो. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भारताबाहेरील सर्वात मोठा पुतळा कोणत्या देशात उभारण्यात येणार आहे? अमेरिकेमध्ये उभारण्यात येणार आहे. महाराष्ट्र अर्थसंकल्प 2023-24 हा इतिहासात कितव्यांदा आयपॅडवर वाचण्यात आला? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे पहिल्यांदाच वाचण्यात आलेलं आहे. सेंद्रिय शेती उत्पादनात भारतात महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर बघा, भारतात महाराष्ट्राचा जो नंबर लागतोय तर तो दुसरा लागतोय. लॉ सीईटी 2024-25साठी आपण लॉ सीईटीचे क्लास सुरू केलेले आहेत, बॅच सुरू केलेले आहे. तर जे कोणी 5 इयरचे विद्यार्थी आपल्याकडे क्लास लावणार आहेत तर ते लावू शकतात. यामध्ये आपण लॉ सीईटीचा जो अभ्यासक्रम आहे तर तो संपूर्ण अभ्यासक्रम शिकवणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मॉक टेस्ट प्रोव्हाइड करणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना रेकॉर्डेड व्हिडिओ देणार आहे. त्याचप्रमाणे बुकसुद्धा प्रोव्हाइड केली जातील. हे सर्व अगदी नॉमिनल फीमध्ये विद्यार्थ्यांना दिलं जाणार आहे. जे विद्यार्थी आपल्याकडे क्लास लावू इच्छितात तर त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे तर त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. त्यानंतर बघा, आपली लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच ही दोन बुक्स आहेत. तर लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शकमध्ये लॉ सीईटीला जेवढा सिलेबस आहे तो थेरॉटिकल स्वरूपात मांडण्यात आलेला आहे तो आहे. आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंचमध्ये लॉ सीईटीला जशा पद्धतीच्या प्रश्नपत्रिका येतात तर तशा पद्धतीच्या सराव प्रश्नसंच त्यामध्ये दिलेले आहेत. ठीक आहे. तर ही जी पुस्तक हवे असतील तर तुम्हाला 2 दिवसामध्ये घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. जर समजा कुणाला पाहिजे असेल तर ऑर्डरसाठी संपर्क क्रमांक दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरवर व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता. ठीक आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.